महोदय, खरं तर माझ्या मोबाईलवर एस एम एस आले अध्यक्ष महोदय. द्राक्ष उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय आणि संत्रा उत्पादक आणि आंबा उत्पादक अध्यक्ष महोदय, ह्या पूर्ण धडीच गेला अध्यक्ष महोदय.
देतो देतो.
द्राक्ष उत्पादक शेतकरी एका एका एकरवर चाळीस चाळीस लाखाचं कर्ज घेऊन ते द्राक्ष बाग उभी करतात अध्यक्ष महोदय. त्याचा आत्महत्याचा मेसेज माझ्याकडे आला अध्यक्ष महोदय, का आपण या संदर्भात एकही निर्णय घेतला गेला नाही. आपण संत्रा उत्पादक आणि द्राक्ष आणि आंबा याच्यासाठी निर्यातीसाठी आणि मार्केटिंगसाठी अध्यक्ष महोदय एक चांगल्या प्रकारची पॉलिसी आणणं फार गरजेचं आहे आणि याच्यानं काही आपल्या देशात परिणाम नाही पडणार अध्यक्ष महोदय. आपण जर आंबा आणि द्राक्ष आणि महत्वाचे पिकं संत्रा याच्या जर मार्केटिंगसाठी अनाशे उद्योगमंत्री इथं आहे, याच्या जर मार्केटिंगसाठी जर चांगल्या पद्धतीची पॉलिसी तयार केली तर मला वाटतं हा शेतकरी या संकटातून बाहेर निघाल. यासाठी उपाययोजना करणं अध्यक्ष महत्वाचं आहे.
आणि मी माझ्या भाषणात सांगितलं, संत्र्याचा जो आहे ने ब- जे बांगलादेशला जाणारा संत्रा, त्याच्यावर आयात कर, इम्पोर्ट ड्युटी वाढवल्यामुळे आपण त्याला देखील एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचे बच्चू भाऊ अनुदान दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर धानाला वीस हजार रुपये हेक्टर आपण बोनस दिलेला आहे. सोयाबीन यांच्या मूल्य साखळ्या विकसित करण्यात आल्या आहेत आणि या नुकसान भरपाईमध्ये देखील कापूस आणि सोयाबीनला बच्चूभाऊ सत्तावीस हजार रुपये हेक्टरी आपण मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये मी आम्ही इथे उत्तर देण्याच्या अगोदर शेतकरी चौदा शेतकरी आपण बाहेर बोलवले होते. सिम्बॉलिक त्यांना सत्तावीस हजार गुणिले तीन हेक्टर एक्क्याऐंशी हजाराचं चेक देखील आपण त्यांच्या हातात देऊन आलोय.